आपल्या सगळ्यांना आजच्या संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन आज आपण प्रिअम्बलचं वाचन वर्षानुवर्ष करत आलेलो आहोत, पण आज हा पहिला प्रयोग महाराष्ट्रामध्ये करिअर कट्ट्यांतर्गत केलं जाते की प्रिअम्बलचं निरूपण केलं जाणार आहे. आणि हे देखील आपण भारतीय संविधानाचं पारायण करणारे पारायणकार, संविधानाचे निरूपणकार, retired IPS officer advocate Dhanraj Vanjari सरांच्याकडून ऐकणं हा एक योगायोग आपल्या सर्वांसाठी आहे. संविधानाच्या जाणीव जागृतीसाठी प्रत्येक वेळी सरांनी ज्या ज्या वेळेला आवाज दिला त्यावेळेला सहकार्य केलेलं आहे. सर आपल्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. मी सरांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक सन्माननीय डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सर जॉईन होतील. त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य आपले संभाजीनगर विभागाचे प्राचार्य प्रवर्तक डॉक्टर भारत खंदारे सर हे देखील या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून असणार आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि वंजारी सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी वाणीमधून नव्याने संविधान समजावून सांगावं आणि संविधानाच्या उद्देशिकेचं महत्व तरुणाईपर्यंत पोहोचवावं. सन्माननीय ॲडव्होकेट Dhanraj Vanjari sir, please.
नमस्कार सर्वांना, माझा आदरपूर्वक नमस्कार. आज आपण संविधान दिवस साजरा करत असताना सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि भारताचं जे संविधान आहे त्याची उद्देशिका, ज्याला आपण आवडीने प्रिएम्बल म्हणतो, म्हणजे जो पाया आहे आणि ज्या पायावर ही सगळी इमारत उभी आहे तो पाया किती सुंदर, सुबक आणि खोलवर रुतलेला आहे त्याचं आपण आज खऱ्या अर्थाने मनन चिंतन करणार आहोत. आणि असं मनन चिंतन उद्देशिकेचं करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने संविधान दिवस आपण साजरा केला असं म्हणता येईल. सर्वप्रथम उद्देशिका वाचन आपण याचं करूया. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. ही जी उद्देशिका आहे, या उद्देशिकेमध्ये आपण काही गोष्टी प्रामुख्याने समजून घेणं महत्वाचं आहे, त्याहीपेक्षा काही शब्द प्रामुख्याने समजून घेणं महत्वाचं आहे. सर्वात प्रथम मी तुमच्या लक्षात आणून देतो तो शब्द, आम्ही भारताचे लोक. म्हणजे संविधान कोण निर्माण करतंय आणि कोणाचा प्रथमोच्चार करून आपण संविधानाची सुरुवात करतोय, तर ती सुरुवात आपण करतोय आपल्या स्वतःपासून, आम्ही भारताचे लोक. या ठिकाणी मला आठवतं की भारताची लोकशाही कधीतरी धोक्यात येणं शक्य आहे का, असं जेव्हा घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एका इंटरव्ह्यूमध्ये विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी लोकशाही ही नष्ट होणारच नाही. प्रतिप्रश्न असा झाला की तुमची कायदे मंडळ लेजिस्लेटिव्ह, तुमची कार्यकारी मंडळ एक्झिक्युटिव्ह, तुमची न्यायपालिका ज्युडिशियरी ही हायजॅक झाल्यावर राहता राहता काय राहतं? तर त्या म्हटले वृत्तपत्रकारिता शिल्लक राहते, जनतेचा आवाज वृत्तपत्रातून येत राहतो. प्रश्नकर्त्याने विचारलं, समजा तेही हायजॅक झालं तर काय होणार, तुमची लोकशाही बुडेल की नाही? बाबासाहेब आंबेडकरांनी जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. या उद्देशिकेमध्ये त्यांनी का हा शब्द लावला, आम्ही भारताचे लोक? ते म्हणाले, जोपर्यंत भारताचे लोक जिवंतपणे सक्रियपणे या संविधानाचा लोकशाही प्रचूर विचार करतील तोपर्यंत माझी लोकशाही अबाधित राहील. इतका प्रचंड विश्वास आंबेडकरांना आम्ही भारताचे लोक, we the people of India या एका शब्दावर होता आणि तो शब्द या ठिकाणी त्यांनी प्रतीत करून दाखवला. आणि पुढे ते म्हणतात एक सार्वभौम, सार्वभौम म्हणजे काय? सॉवरीन. आमच्यावर कोणाचंही दडपण नाही, आमच्यावर कुठलाही कोणाचा अधिकार नाही, आम्ही स्वयंभू आहोत, आम्ही निर्माण केलेलं राज्य हे आम्ही चालवू, कुणाच्याही दडपणाखाली हे राज्य चालवलं जाणार नाही. आता याला वाद प्रतिवाद अनेक होऊ शकतात. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2005 मध्ये अबू सालेम नावाचा गुंड जेव्हा पोर्तुगालनी भारताच्या ताब्यात दिला तेव्हा भारताच्या सगळ्या न्याय प्रक्रियेला बगल देऊन एक करार करावा लागला आणि तो करार असा होता की अबू सालेमला कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतात मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाणार नाही, किंबहुना त्याच्यावर जे खटले होते ते मृत्यूदंडाची शिक्षा मिळेल अशा प्रकारचे खटले जेव्हा होते तेव्हा असा करार करण्यात आला. आणि तेव्हा खूप मीडियामध्ये उहापोह झाला की खऱ्या अर्थाने भारत सार्वभौम आहे का, कसा काय नमला तो पोर्तुगालला. तर या ठिकाणी मी एकच गोष्ट सांगू इच्छितो सगळ्या श्रोत्यांना, ती ही आहे की कधी कधी आंतरराष्ट्रीय करार मदार ही जी बाब आहे त्याप्रमाणे आपल्याला केवळ आपल्या भारताचा नव्हे तर त्या अनुषंगाने जगाच्याही सद्विचारांचा, त्यांच्याही सद्भावनांचा आदर करावा लागतो. आणि त्यातून काही गोष्टी अशा घडतात. तेव्हा देशाचे उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी होते, त्यांनी तो करार साईन केला होता वगैरे वगैरे. म्हणजे सार्वभौम आहे का, तर हो आहे, पण तरीही नियम हे अपवादाने सिद्ध होतात, तसं सार्वभौमतेला सुद्धा काही अपवाद आहे असं आपण गृहीत धरून पुढे चालूया. समाजवादी म्हणजे समाजाप्रती आपलं उत्तरदायित्व असलेली राज्यघटना. समाजाप्रती उत्तरदायित्व हे घटनेचंच राहणार आहे का? नाही, घटनेत असलेल्या सर्व आस्थापनांचं हे उत्तरदायित्व राहणार आहे. कायदेमंडळ असो, कार्यकारी मंडळ असो, ज्युडिशियरी असो, आमच्या सगळ्या प्रशासकीय वैधानिक गोष्टी असो, त्या सर्व समाजाला उत्तरदायी राहतील. त्याचा अर्थ समाजवादी. धर्मनिरपेक्ष अर्थातच राज्याला कुठला धर्म नसणार, पण व्यक्तीला तो पाळण्याचा त्याचा दर्जा, त्याची संधी, त्याचा विश्वास, त्याची श्रद्धा, उपासना जोपासण्याचा अधिकार देताना धर्मनिरपेक्षता ही आपली आहे. आजच पेपरमध्ये तुम्ही वाचलं असेल की कालच्या संध्याकाळला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की धर्मनिरपेक्षता हा भारतीय संविधानाचा गाभा आहे, तो आत्मा आहे. लोकशाही, लोकशाही तर आपली आहेच, किंबहुना आपला धर्मच लोकशाही आहे असं म्हणायला पाहिजे. गणराज्य, रिपब्लिक हा एक महत्वाचा संदर्भ आहे. बघा, एका शब्दामध्ये कसं मार्दव दडलेलं आहे, काय गरिमा आहे एका शब्दाची. लोकांनी, पब्लिकनी आपले रिप्रेझेंटेटिव्ह पाठवून चालवलेली लोकशाही म्हणजे रिपब्लिक डेमोक्रेटिक. आम्ही सर्वजण जाऊन तिथे बसू शकत नाही, पण आम्ही आमचे रिप्रेझेंटेटिव्ह पाठवू शकतो, जे हल्लीच आपण लोकसभेच्या म्हणा किंवा विधानसभेच्या निवडणुकांच्या माध्यमातून पाठवलेले आहेत. आणि अशा रीतीने हे राज्य घडवण्याचा संकल्प करत असताना सर्वप्रथम काय दिलं असेल?
तर सर्वप्रथम घटनेनी आपल्याला अभिवचन दिलं ते न्यायाचं. न्याय कुठल्या प्रकारचा न्याय? सामाजिक, आर्थिक व राजनैतिक. इथं राजकीय म्हटलेलं नाहीये. अतिशय महत्वाचा शब्द आहे हा प्रिअम्बल मधला. मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी, राजकीय नीतिमत्ता, राजनैतिक न्याय म्हटलेला आहे. आणि त्यानंतर दुसरं जे एक मौलिक मोती आपल्याला दिला, एक हिरा दिला, तो दिला स्वातंत्र्य. कशाचं स्वातंत्र्य? विचारांचं स्वातंत्र्य, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, तुमचा विश्वास तुम्ही कशावर ठेवायचा त्याचं स्वातंत्र्य, श्रद्धा कशावर ठेवायची व तुमची उपासना पद्धत तुम्ही कशी जोपासायची त्याचं स्वातंत्र्य. हे खरं स्वातंत्र्य आहे. याची व्याख्या जर आपण लक्षात घेतली तर आपल्या लक्षात येईल की किती महत्वाचं आहे. हे जर एखाद्या व्यक्तीचे काढून घेतले तर पारतंत्र्य किंवा तुरुंगवासच आहे त्या व्यक्तीच्या नशिबात, नाही का? म्हणून हे स्वातंत्र्य फार महत्वाचं आहे. त्यानंतर पुढची त्यांनी जो शब्द वापरलेला आहे तो वापरलेला आहे समानता. कशाची समानता? दर्जाची व संधीची. तुमचा दर्जा हा मानवी दर्जाच टिकला पाहिजे, दर्जाहीनता होता कामा नये. आणि तुम्हाला आयुष्यात जे जे काही करायचं असेल त्याप्रमाणे तुम्हाला समान संधी उपलब्ध झाली पाहिजे. संधीची समानता. समता हा शब्द तुम्हाला प्रिअम्बल मध्ये दिसत नाही, पण समानता दिसते. म्हणजे इक्वॅलिटी वर्सेस इक्वानिमिटी. म्हणजे कसं आहे की समजा दोन माणसं आहे, त्यांना समान पैसे द्यायचे आहेत. आपल्याकडे 100 रुपये आहे, पण त्याच्यापैकी ऑलरेडी एकाकडे 50 रुपये आहे, एकाकडे काहीच नाहीये. तर ते देताना आपण समान वाटप करताना, म्हणजे बघा समानता, इक्वानिमिटी आणि इक्वॅलिटी. समता एक वेगळा संदर्भ घेऊन चालते, पण समानता समावेशक अशी आहे की समानतेमध्ये तुम्ही ज्याच्याकडे काही नाही आहे त्याला सुद्धा ते मिळालं पाहिजे. आणि तुमच्या लक्षात येईल की आपल्या सगळ्या सिस्टीम्स आरक्षणाच्या म्हणा किंवा इतर काही म्हणा, या ज्या निर्माण झाल्या या समानता या तत्वातून निर्माण झाल्या. हे बेसिक मौलिक तत्व आपल्याला उद्देशिकेने प्रदान केलेलं आहे. आणि नंतरचा जो शब्द आहे तो फार महत्वाचा आहे की दर्जाच्या संधीची समानता निश्चितपणे कन्फर्मेशन आहे. I will एक डिटर्मिनेशन आहे, एक निर्णय आहे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा. आणि त्या सर्वांमध्ये प्रतिष्ठा कोणाची? सर्वप्रथम व्यक्तीची, व्यक्तीची प्रतिष्ठा, your human entity, तुमचं मानवी अस्तित्व, त्याची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता. अतिशय मार्मिक शब्द आहे हे दोन्ही. राष्ट्राची एकता म्हणजे काय? सगळी राज्य बघा, आपल्याकडे 29 राज्य आहेत, वेगवेगळ्या भाषा आहे, वेगवेगळे प्रांत आहे, वेगवेगळ्या आपल्या संस्कृती आहे. असं असताना सुद्धा आपल्यामध्ये एकता दिसते. आणि एकात्मता हे अशासाठी दिलेलं आहे की राष्ट्राच्या एकात्मतेला जर कोणी द्रष्ट लावत असेल, जर कोणी हात लावण्याचा प्रयत्न करत असेल, म्हणजे परकीय शक्ती असो की अंतर्गत इंटरनल डिस्टर्बन्स असो, त्याचाही आढावा या प्रिअम्बलने घेताना हे महत्वाचे दोन शब्द की राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता. हा फ्रॅटर्निटी हा जो शब्द आहे बंधुता, हा फ्रेंच कॉन्स्टिट्यूशन मधला शब्द बाबासाहेबांनी वापरताना सांगितलं की राष्ट्राची एकता आणि एकात्मता या दोन्ही गोष्टी तुमच्या मनामध्ये बंधुत्वाची भावना असल्याशिवाय जिवंत राहू शकत नाही, जोपासल्या जाऊ शकत नाही. म्हणून एकता, एकात्मता आणि बंधुता याही तितक्याच महत्वाच्या आहे. ते देत असताना पुढची ओळ फार महत्वाची आहे. याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा, प्रवर्धित करण्याचा, प्रवर्धन, संवर्धन नाही म्हटलेलं आहे, प्रवर्धन म्हटलेलं आहे. संवर्धन म्हणजे उंच उंच वाढत जाईल, विकास होत जाईल, मोठा होत जाईल. पण प्रवर्धित, प्रवर्धन होणे म्हणजे व्यापक व्याख्या होणे, त्याची एक विस्तारित व्याख्या होणे, ज्याला आपण अँप्लिफिकेशन म्हणतो. विस्तारित व्याख्या या संकल्पनाची होऊ शकते. म्हणजे न्याय, त्याची विस्तारित व्याख्या जरी ते कुठल्या कायद्यात नसेल तरी मानवतेच्या नावाखाली न्यायाची व्याख्या विस्तारित करून आपण दुर्गम भागामध्ये राहणारे, डोंगराळ भागामध्ये राहणारे आपले आदिवासी बांधव, त्यांना सुद्धा न्यायाची भाषा करून आपण तिथपर्यंत पोहोचवतो न्याय त्यांच्याकडे, हे विस्तारित होण्याचं एक लक्षण आहे. आणि म्हणून हे प्रवर्धन, प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून उद्या बंधुताही आपल्याला प्रवर्धित करता येईल, उद्या स्वातंत्र्य प्रवर्धित करता येईल, उद्या आपल्याला समानता प्रवर्धित करता येईल. याचे अर्थ लावण्याचा आपल्यावर एक जो बंधनकारक निश्चय त्यांनी करून संकल्प केलाय की प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून, आणि हा निर्धार शब्द शेवटचा आहे, तो करून मग पुढचं जे आहे ते आजच्या दिवशी आम्ही हे अंगीकृत करत आहोत, अधिनियमित करत आहोत वगैरे वगैरे. मित्र हो, माझ्या बंधू भगिनीनो, सर्व श्रोत्यांनो, तुम्ही हे काही शब्द ऐकलेत, नुसतं कानावरून शब्द गेले तरी मन किती तृप्त होतं. काय दिलंय आहे आम्हाला, आमच्या पूर्वजांनी आम्हाला काय दिलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं ड्राफ्टिंग करताना किती सुंदर घटना दिली. अहो, भारताच्या संस्कृतीला ललाटभूत अशी ठरेल, अभिमानाची ठरेल, गौरवाची ठरेल, अशी सारखी एक आपल्याला आपल्या भारतीयत्वाची नवीन ओळख निर्माण करून देणारी ही राज्यघटना आपल्याला दिली. आणि त्या राज्यघटनेचे हे शब्द आणि थोडंसं जे काही निरूपण मला वाटलं योग्य शब्दामध्ये अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला सांगावं, आजच्या दिवशी हे करणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून हे निरूपण मी या ठिकाणी तुमच्या समोर अगदी विनम्रपणे सादर केलं. तुम्ही सुद्धा हे ग्रहण करावं अशी मनोमन तुम्हाला प्रार्थना करतो. आजच्या संविधान दिनी खऱ्या अर्थाने आपण या संविधानाला, संविधानाच्या निर्मात्यांना, संविधानाच्या उद्देशिकेला नतमस्तक होऊन प्रणाम करूया आणि या देशामध्ये आपली लोकशाही चिरंतर राहो, अबाधित राहो, याला कोणाची दृष्ट लागू नये अशी आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया. असं बोलून मी या ठिकाणी थांबतो. इतर बाकी जे आपल्याला याच्यावर भाष्य आहे ते ऐकायचं आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. खरंच अतिशय महत्वपूर्ण आणि अतिशय अभ्यासपूर्ण आपलं निरूपण असतं.